हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय थोडासा स्पेशल आणि सगळ्याच हाऊसवाईफसाठी, गृहिणींसाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण की कारण की प्रत्येकाच्या घरात स्वयंपाक करताना भरपूर किचन ओट्यावरती पसारा होतो आणि त्याचबरोबर काही टिप्स आणि ट्रिक्स, त्याचबरोबर ना स्वयंपाक करताना आपण कसाही केला तरी पसारा कमी कर कसा होईल आणि कशा ट्रिक्स मिळतील असा छोटासा हा व्हिडिओ तुमच्यासोबत भरपूर साऱ्या ट्रिप्ससोबत येत आहे. तर व्हिडिओला सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा, कारण की लाईक करण्यासाठी अजिबात पैसे लागत नाही, पण तुमच्या एका लाईकमुळे माझी जी व्हिडिओ आहे ते भरपूर ठिकाणी पोस्ट शेअर केले जातात. त्यामुळे प्लीज लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि नंतर तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा आणि ट्रिप्स आणि ट्रिक्स कशा वाटल्या तर तेही कमेंट करून नक्की सांगा. तुमची छोटीशी कमेंट पण माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशन असतं. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि खूप छोटे छोटे आणि बारीक टिप्स अशा तुमच्यासोबत शेअर करते की तुम्हाला वाटेल अरे हा हे आपल्याला तर माहिती होतं पण आपण ते कधी फॉलो केलं नाही. सो चला आत्ताच आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर व्हिडिओला सगळ्यात पहिले सुरुवात करण्यापूर्वी ना व्हिडिओ सगळा संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. चला, जेवण बनवताना ना आपण सतत फ्रीज उघडत असतो आणि त्यामुळे काय होतं ना की चार चार वेळा फ्रीज उघडणं, त्यातून वस्तू घेणं, वेळेवर न ठेवणं, यामुळेही किचनवर बराच पसारा होतो. सगळ्यात आधी आपला मेनू डिसाईड असला ना की आपल्याला काय बनवायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे हे प्लॅनिंग करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपलं प्लॅनिंग झालं आहे आता असं समजा. आणि त्यामुळे मला लागणार होतं टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला लागू शकतात. सो प्लॅनिंग डिसाईड असलं की आपण ते सगळं एकदाच काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये, जे काही डब्यांमध्ये पिशवीमध्ये ठेवलेलं असेल ते पुन्हा फ्री फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून पसारा होत नाही आणि फ्रीजही आपलं सतत खोललं जात नाही. दुसरं, त्यानंतर ना आपल्याला लसूण वगैरे, कांदा, काही जास्तीचं मटेरियल आहे किंवा भाजीपाला आहे तो जर स्वच्छ करायचा असेल तर किती वेळ आपण किचनमध्ये उभं राहणार आणि ना जास्त वेळ किचनमध्ये उभं राहून स्वयंपाक करणंही चांगलं नसतं, त्यामुळे बरेच प्रॉब्लेम होऊ शकतात. तर बघा, माझ्याकडे आता सगळं रेडी होतं पण भाजीपाला इतका काही नव्हता, त्यामुळे मला काही निवडायचं नव्हतं. समजा जर आपल्याकडे फ्लॉवर आहे, कोबी आहे किंवा एखादी भाजीपाला आहे जो की आपल्याला स्वच्छ करायचा आहे तर तो आपण मस्त हॉलमध्ये बसून एखादा कपडा घेऊन लसूण वगैरे सोलणं असो या गोष्टी करू शकतो. आता माझ्याकडे लसूण फक्त तितका सोलायचा होता, तर तेही झालेलं आहे. आता नेक्स्ट स्टेप की जे की आपण दुपारचे भांडे घासून ठेवलेले होते ना, त्यापैकी मला जे काही भांडी लागणार आहे ना ती मी ग मी इकडे सगळी काढून ठेवली, म्हणजे मला काही तिकडे परत जायला नको. आता तुम्ही म्हणाल पसारा कमी करायचा दाखवते आणि कुकर दोन घेतले, तर माझ्याकडे आज मला बनवायची होती छोलेची भाजी आणि छोले शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार होता, म्हणून मी इकडे तो दुसरा कुकर घेतलेला आहे. आणि त्याचं जे पाणी होतं ना छोले भिजवलेलं ते फेकायचं नाही, ते झाडांसाठी वापरू शकतात. मीठ घातलेलं आहे, थोडासा खडा मसाला. हा जो कुकर आहे ना तो घेतल्यापासून एकतर माझा खूप पटकन स्वयंपाक होतो, कोणतीही भाजी असो ना इतकी पटकन या कुकरमध्ये होते. सुक्या भाज्या असो तरी फक्त पालेभाज्या मी कढईत करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ॲल्युमिनियम आता मी अजिबात वापरत नाही. सगळे काही तुम्ही भांडी कुकर बघू शकता स्टीलचा आहे. तर इकडे मी छोले लावलेले होते, कढई बाजूला ठेवून दिली, नंतर ती फोडणीसाठी लागणार आहे. आणि हा जो कुकर आहे या कुकरमध्ये मी जास्तीत जास्त डबे लावण्याचा प्रयत्न करते, म्हणजे डबेच वरण भात, डाळ भात, कुठलाही कडधान्य भात असं मी लावत असते. पण आज छोले मात्र जास्त वेळ शिजवायचे होते, त्यामुळे मी तिकडे वेगळे लावलेले आहे. नाहीतर भात आपला खूप अति जास्त शिजून जातो आणि जो की आम्हाला चालत नाही, म्हणून इकडे मला कुकर दोनदा लावायची गरज आली. एनिवेज मी कुकर हा एकच लावते आणि बाकीचं कढईत फोडणी देते. सो आता कुकर लावून झालेले आहे. स्टेप बाय स्टेप आपण जर पसारा नाही करायचा आहे म्हणून बघतोय तर बघू शकता दोन्ही कुकर लावलेले आहे. आणि ही गोष्ट मी माझ्या आईकडनं शिकले की किचनवरती अजिबात पसारा होऊ न देता स्वयंपाक करताना ती खूप जास्त, हे जे तुम्ही बघताय काप कापड्याचं तेही तिनेच बनवलेलं आहे. सो तिच्याकडनं मी आणलेलं. तर कपडा टाकायचा खाली किचन ओट्यावरती अंथरायचा. एकतर किचनवरती सतत ओला हात होत पसरत नाही, घाण होत नाही, कचरा होत नाही. आणि आता परातीमध्ये मी घेतलेलं आहे पीठ, कणिक पहिले मळून घ्यायचं, जेणेकरून सगळं काही भाज्या भात सुकी भाजी काहीही होण्यापूर्वी ते छान असं भिजून राहतं आणि भिजल्यामुळे पोळ्या खूप मस्त येतात. सो आता एक जग सगळ्यात पहिले पाण्याचा भरून घ्यायचा. सतत नळ चालू करून किंवा फिल्टर चालू करून इथे आपल्याला टाईम पण नाही घालवायचा आणि पसारा पण नाही करायचा. एक जग घेतला ना पाण्याने भरलेला तर आपलं पूर्ण जेवण होण्यासाठी तो इनफ असतो. आता जितके तुमच्या घरामध्ये माणसं असेल तितक्या, आता माझ्या घरात आम्ही चौघंच आहोत, त्यामुळे हे जे मी सगळं प्लॅनिंग आहे ते माझ्या हिशोबाने अगदी परफेक्ट आहे. सो आता कणिक इथे मळून घेते, सोबत मुलांची गडबड, मागे तुम्ही किचनवरती प्लेट दिसताय, सगळा काही लागणारा भाजीपाला मी इथे काढून ठेवलाय, पण त्याआधी कणिक मळून ती भिजवण्यासाठी मला बाहेर बाजूला ठेवायची आहे.
चला, कणिक मळून तर बाजूला ठेवलेलीच आहे. आता छोलेसाठीचं वाटण बनवायला घ्यायचं होतं. एकाच प्लेटमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण आपण आधीच निवडून घेतलेला होता. लसूण आणि हे जे पोळपाट तुम्ही बघताय ना, ते मी चॉपर म्हणून ॲज अ चॉपर यूज करते, कारण की आता असंही आपण प्लास्टिक किंवा लाकडाचं चॉपर वापरत नाही. मग स्टीलचं वापरायचं तर माझ्याकडे होतं म्हणून मी तेच यूज करायला घेतलेलं आहे. त्यानंतर बघू शकतात, मागच्याच दोन दिवसापूर्वी हा व्हिडिओ शेअर केला की खोबऱ्याचा किस मी बनवून तो भाजून आणि त्यानंतर तो बनवून ठेवला. सो अशा घाईच्या वेळेस तो आपल्याला कामं येतो. तर मला जितका पाहिजे तितका घेतला, लगेच डबा ठेवून दिला. त्यामुळे एकतर किसणी काढायचं, किसायचं, भाजायचं हा सगळा प्रकार इथे बंद झाला. आणि कितीही मसाल्याची भाजी असो, कितीही आपल्याला काही बनवायचं असो, तर हा पसारा आपण टाळू शकतो जर आपण अशी प्लॅनिंग आधी केलेली असेल तर. तर कांदा वगैरे इथे सगळं एकाच प्लेटमध्ये त्याचा कचराही मी काढून घेतला, जेणेकरून किचनवरती पसारा होत नाही, ओलं होत नाही आणि कपडा टाकल्यामुळे किचन आहे तसाच नीटनेटका राहतो. म्हणजे जर आता ही जे सगळं रुटीन आहे हे सकाळच्याला नसेल फॉलो करू शकत आपण, कारण की सकाळी आपला नाश्ता असतो, टिफिन असतो, जेवण असतं आणि त्यानंतर आपण किचन खूप छान दुपारी आवरून ठेवलेलं असतं. आणि हे दुपारी आवरलेलं किचन जसंच तसं राहावं, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला छान पुन्हा नवीन सुरुवात करता यावी म्हणून रात्री तरी आपण हे नियम फॉलो करू शकतो. सो आता सगळा मसाला ग्रेव्हीसाठी मी इथे भरून ठेवलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. लगेच आपला जे काही टोमॅटो आता मला अर्धाच लागत होता तो मी फ्रीजमध्ये ठेवून देणार. हा जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकणार आणि इकडे वाटण लगेच वाटून घेणार आहे. जेणेकरून काय होतं आहे की जोपर्यंत छोले शिजत आहे तोपर्यंत वाटण रेडी आहे, भात होत आहे, पीठ कणिक भिजत आहे आणि इकडे जे आहे ते मी लगेच वॉश करून घेणार. तर बघू शकतात किचन आपला जसाचे तसा मस्त असा क्लीन आहे. सो आता ही भांडी एवढी वॉश करून बाजूला ठेवते. किचनमध्ये एक नॅपकिन असा नेहमी असावा की जेणेकरून आपण त्याला सतत आपले ओले जे हात आहे ते पुसू, जेणेकरून मसाल्याचा डबा, कुठला डबा असेल किंवा कोणतंही भांडं असेल त्याला आपले ओले हात लागणार नाही. आणि आपल्याला जी सवय असते ना की सतत कपड्यांना हात पुसायचे, तर तीही सवय जाते. चला आता मला इकडे छोले झालेले होते म्हणून जो मसाला केला आहे त्याच्यासाठी मला आता तो परतवायचा होता. तर इकडे सगळं मी माझ्या तेल, मीठ, मिरची, मसाला हे सगळं ठेवलेलं आहे असं सिस्टमॅटिक. तेलासाठी मी या ज्या ऑइल डिस्पेन्सरच्या बॉटल वापरते ना, एकतर त्याच्यामुळे वरचेवर जरी कधी मी ओल्या कपड्याने पुसलं तर बॉटल लगेच क्लीन होते, कारण की ती काचेची आहे. त्याचबरोबर ना तेलही कमी लागतं आपल्याला, तेलही आपण लिमिटेड वापरतो.
त्यानंतर तुम्ही एक व्हाईट प्लेट बघत असाल. आता भाज्या इकडे मस्त परतवत असताना आपण त्याच्यातलाच चमचा जो आहे ना तो आपण किचनवरती ठेवतो, त्यामुळे एकतर ते तेलकट होतं आणि बाकीच्या कपड्यांना पुसलं तर बाकीच्याही गोष्टी खराब होतात, गॅसही खराब होतं. सो जो काही चमचे वगैरे जे आहे ना ते अशा प्लेटमध्ये, एक छोटीशी प्लेट घ्या, त्यामध्ये ठेवा, त्यामुळे किचन आपला जास्त खराब होत नाही. चला, छोले शिजलेले आहे आणि इकडे आपला भात पण त्या कुकरमध्ये झालेला आहे. तर त्यामुळे ना या अशा भाज्या ज्या आहे ना त्या खूप झटपट आपल्या इथे रेडी होतात. चला आता भाजी वगैरे बनवून घेते आणि हा कुकर एकदा लगेच बाजूला बेसिंगमध्ये टाकून द्यायचा, जेणेकरून धुण्यासाठी तो आपल्याला मोकळा होऊन जातो. तर तुम्ही इथे बघू शकता जगचा वापर मला किती ठिकाणी झालेला आहे. सो आता सगळंच फायनल झालं आहे, भात झालेला आहे इकडे, तो भातही मी आता काढून घेते. कुकरचा डब्बा असल्यामुळे आता हा आहे स्टीलचा कुकर, सतत वॉश करायची अजिबात गरज नसते, कारण की त्यामध्ये आपण डबे लावलेले आहे. डबा काढून घ्यायचा, एक अशी किचनवर त्या नक्की त्या रिंग ठेवायच्या की जेणेकरून त्यावरती आपण जे काही झालेलं जेवण आहे ते असं बाजूला काढून ठेवू शकतो. आणि जो कुकर आहे ना तो फक्त पाण्याने वॉश करून तो बाजूला ठेवून द्यायचा. एक दिवसाआड धुतला तरीही चालेल, कारण की त्यामध्ये फक्त आपण डबे लावलेले असते. आणि मी सकाळ संध्याकाळ भात करते, त्यामुळे मी सतत त्याला घासत बसत नाही. डबा काढून घ्यायचा, पाण्याने धुवून लगेच कुकर जागच्या जागी ठेवून द्यायचा. चला आता इकडे भाज्या शिजत आहे. भाज्या म्हटलं म्हणजे आता हे माझ्याकडे एक छोटा मुलगा एक मोठा, त्यामुळे छोट्या मुलाला तिखट चालत नाही, म्हणून मला ते जे छोले आहे ते कुकरला शिजवावे लागले, नाही तर डायरेक्ट मी फोडणी देऊन कुकरला पूर्ण भाजी केली असती, पण त्याच्यासाठी मला दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या भाज्या बनवाव्या लागल्या. असो, ज्याच्या घरात लहान मुलं आहे तिथं त्यांना हे सगळं करावंच लागतं, त्याला अजिबात पर्याय नाही. आता लास्ट मिनिट आहे म्हणजे साडेआठला आम्ही जेवायला बसतो आणि आता वाजलेले आहे सव्वा आठ. सो मला पोळ्या बनवायला अगदी पाच ते दहा मिनटं जातात, चार पाच पोळ्याच बनवायच्या असतात, चौघंजण आहोत आम्ही त्यामुळे. आणि त्याचबरोबर ना मुलं तिकडे ज त्यांचा स्टडी चालू आहे. सो तोपर्यंत इथं माझं सगळं किचन क्लीन करूनच मी तिकडे जाते. आणि आता जेवायला आम्ही बसणार आहोत, तर सगळं भाज्या होत आहे, भात झालेला आहे, इकडे गरमागरम पोळ्या बनवून घ्यायच्या, जेवण रेडी करायचं आणि जेवायला बसायचं. त्यामुळे ना एकतर दोन घास जास्त खाल्ले जातात, कारण की पोळी ही गरम असते आणि जप चपाती म्हणो किंवा पोळी असो भाकरी असो ती लास्टला केली ना तर ती गरमागरम असते आणि खायलाही छान लागते. बऱ्याच घरांमध्ये ना पोळ्या भात आधी करून ठेवतात आणि त्यानंतर मग ते भाजीचा विचार करतात.
तर असं न करताना सगळ्यात पहिले तुम्ही भाजी ठरवली ना तर बाकीचा मेनू सगळा व्यवस्थित डिसाईड होतो, अजिबात पसारा होत नाही आणि स्वयंपाक करायला अजिबात टाईम लागत नाही. चला इकडे चपात्या वगैरे आपल्या तेही झाल्या आहेत. कपडा टाकल्यामुळे ना तेलाचे जे काही आपलं भांडं वाटी म्हणू शकतात तीही त्या कपड्यावरती राहते, पोळपाट तिथे राहतो, आपलं परात आहे पीठ मळलेली तीही तिथेच राहते. त्यामुळे एकतर किचन अजिबात खराब झालेलं नाही. आणि पीठ असं वाटीत घेतलं ते पुन्हा डब्यात टाकलेलं आहे. भांडी जी आहे ती घासायला टाकली. हा पोळपाट आहे ना तो मी एकदा रा संध्याकाळी वॉश करते, सकाळी नाही. म्हणजे तो सकाळ संध्याकाळ दोन वेळा यूज करून संध्याकाळी वॉश करून ठेवून देते. चला इकडे ही जी अळूवडी आहे ना, एकदम छोटी छोटी पानं जी झाडाला एकदम कोवळी असतात ना, तर ती पानं आहे तर ती अशा पद्धतीने मी केली होती. पोळ्या झालेल्या आहे आणि तवा गरम आहे, तो असाच जाऊ नये त्यामुळे तव्यावरती ती छान वाफेत शिजवायची आहे. सो अशा पद्धतीने. त्यानंतर इकडं मस्त आपली छोलेची भाजी पण रेडी झालेली आहे. चपात्या आपल्या रेडी झाल्या आहे, ज्या की मी अशा चपातीच्या डब्यात रुमालात ठेवते आणि त्याबरोबर बाजूला भात वगैरे आहे. आता इकडे अळूवडी वाफेत होते तोपर्यंत सगळी भांडी इथे मी घासून घेणार. म्हणजे कसं किचन क्लीन पूर्ण होतो, जेवल्यानंतर आपल्याला अजिबात भांडी घासायचा त्रास राहत नाही. आणि असं होतं ना की जेवला ना की खूप आपल्याला इच्छा नसते की काम करायची आणि मग त्यामुळे कधीकधी आपण भांडी तशीच ठेवतो. जर त्यातच दोन तीनच भांडी राहिली म्हणजे जेवणाची प्लेट तर आपण पटकन धुवून मोकळे होतो. म्हणून जेवायच्या आधी जी काही स्वयंपाकाची भांडी आहे ना ती घासून जाळीमध्ये निथळत छान ठेवायची, जेणेकरून आपल्याला जेवणानंतर अजिबात त्रास होणार नाही. चला लास्ट मिनिटला आपल्या भांडी वगैरे आहे ना ती घासून झाली आहे, कारण की आपले काही गोष्टी ज्या गॅसवरती होत्या, जसं की थोडी भाजी शिजत होती किंवा अळूवड्या वाफवत होत्या त्यामुळे. आणि त्यानंतर ना घरामध्ये असे माझ्याकडे भांडी आहे ज्यामध्ये जेवण झाल्यानंतर स्टीलचीच भांडे मी जशी बोलले की वापरते. बऱ्याच जणांकडे डिनर सेट असतो, तर झालेल्या भाज्या त्या काढून लगेच त्या भांड्यामध्ये ठेवायच्या, जेणेकरून आपल्याला आता समजा आता आम्ही जर हॉलमध्ये जेवतो तर एवढी कढई उचलून न्यायची, गरम असेल किंवा पकडायची कशी, तर त्यापेक्षा ना अशा वेगळ्या भांड्यांमध्ये काढून जे भांडी आपल्याला आरामात कॅरी करता येतात तर आणि ती भांडीही घासली जातात कढई वगैरे, आणि भांडी आपल्या भाज्या कमी असतात तर त्या भाज्याही छोट्या भांड्यांमध्ये व्यवस्थित काढल्या जातात. तर ती भांडी घासून झाली आणि किचन गॅस आपला अजिबात जास्त खराब नव्हता, त्यामुळे तो छान असा मी क्लीन करून घेतला. किचन ओटा क्लीन करून घेतला आणि अशा पद्धतीने ना अजिबात पसाराही झाला नाही आणि आपलं जेवणही छान बनवून झालं. सिंकही इथे क्लीन करून झालेलं आहे. आता मला जेवणानंतर जे काही राहतील दोन तीन आमचे प्लेट, तर त्या फक्त क्लीन करायच्या आहे आणि बाकीचं सगळं काही आपलं किचन या ठिकाणी आवरून झालेलं आहे. जेणेकरून आता मी मुलांचा अभ्यास घेऊ शकते, त्यांच्यासोबत खेळू शकते आणि त्यांच्यासोबतही वेळ घालून माझ्या मला स्वतःसाठीही बराच वेळ इथे मिळणार आहे. सो तुम्हाला या सगळ्या ट्रिक्स टिप्स आवडल्या असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो असा हा जेवण बनवल्यानंतर किचन आपला सुटसुटीत मोकळा आहे.